चंद्रपूर शहरातील मूल रोडवरील बुध्दिस्ट समन्वय कृती समितीच्या वतीनं 25 आणि 26 जानेवारीला 2 दिवसीय धम्म परिषद तथा वधू-वर परिचय मेळावा आणि प्रबोधनाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर, महावितरणच्या अधीक्षक अभियंत्या संध्या चिवंडे, रमेशचंद्र राऊत यांच्यासह अनेकांची उपस्थिती राहणार आहे. तर 25 जानेवारीला सायंकाळी भीमशाहीर साहेबराव येरेकर यांच्या भव्य प्रबोधनाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी आमदार किशोर जोरगेवार, आमदार सुधाकर अडबाले, प्रवीण खोब्रागडे हे उपस्थित असणार आहेत. त्यानंतर 26 जानेवारीला दुपारी धम्मदेसना असून पूज्य भिक्खू करुणानंद थेरो, पूज्य भिक्खू धम्मबोधी थेरो, पूज्य भिक्खू एन धम्मानंद थेरो, पूज्य भिक्खू श्रद्धारक्षित थेरो यांच्यासह अनेकांची उपस्थिती राहणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष बुद्धप्रकाश वाघमारे, विद्याधर लाडे, प्रवीण नेल्लुरी, अशोक खोब्रागडे, संजय झोडे यांनी दिली आहे.
कार्यक्रम म्हणजे 25 आणि 26 जानेवारीला आहे. 25 जानेवारीला आहे, सकाळी 8 वाजता रॅली आहे, 9 वाजता ध्वजारोहण आहे आणि 11 वाजता परिषदेचं उद्घाटन आहे भंतेजीच्या हस्ते. त्याच्यानंतर देशना आहे. त्याच्यानंतर 11 वाजता प्रबोधन आहे, धम्म वधूवर परिचय मेळावा आणि त्यानंतर 3 वाजता प्रबोधन सत्र आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी सायंकाळी 7 वाजता येरेकर साहेब यांचं, साहेबराव येरेकर यांचा बुद्ध भीम गीताचा कार्यक्रम आहे. आणि दिनांक 26 जानेवारीला, 26 जानेवारी सकाळी 9 वाजता कवी संमेलन आहे. कवी संमेलनाचे उद्घाटक आहेत, अध्यक्ष आहेत आपले किशोरजी तेलतुंबडे साहेब. आणि त्याच्यानंतर 12 वाजता दुसरं सत्र सुरू होणार आहे महिलांचं. विषय चांगले भरगच्च आहेत आणि त्यामध्ये आपले राजरत्न आंबेडकर हे प्रमुख पाहुणे म्हणून आहेत आणि माननीय विजयभाऊ वडेट्टीवार, विरोधी पक्षनेता मुंबई, हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. असा भरगच्च कार्यक्रम आपण 2 दिवसामध्ये घेत आहोत. त्याच्या